नमस्कार, जय गोमाता. आज आपल्याकडं आपल्या गंगापूर तालुक्यातील लखमापूर, जुने लखमापूर या गावातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आपल्या भेटीला आलेले आहेत आणि त्यांचं नाव आहे रामकृष्ण दारगुडे. आता तुम्ही म्हणताल सर्वात श्रीमंत असं का बरं बोललात, तर दारगुडे भाऊ हे अ, गोपालक आहेत आणि त्यांच्याकडं आपल्या मराठवाड्याची जी प्रजाती आहे त्याला आपण ब्रीड म्हणतो, ते देवणीचे ते गोपालक आहेत. आणि साधारण त्यांच्याकडं अं, किती गाई, चौदा गोवंश आहे देवणीचे, लहान मोठे सगळे. आणि देवणी गाई त्यांच्याकडच्या ज्या आहेत त्या मराठवाड्यातल्या सगळ्यात चांगल्या ज्या गाई आहेत, म्हणजे आपण अं, ज्या गायींची स्पर्धा लावली जाते त्या स्पर्धेमधील विजेता गाई असं त्या गाईची ओळख आहे. आणि अं, रामकृष्ण भाऊ मागच्या काही वर्षापासून अं, देवणी या गोवंशवर ते सध्याला काम करत आहेत. खरं पाहिलं तर अं, दुधाच्या हवेसापोटी आपला जो अं, गोपालक आहे, शेतकरी वर्ग आहे, तो जर्सीच्या प्रयोगामध्ये खूप गेलेला आहे किंवा म्हैस पाळतात किंवा जर्सी ती प्राणी पाळतात. पण खरंच रामकृष्ण भाऊचं कौतुक करावं लागेल की त्यांनी अं, लोभ, माया, मोह याच्या मागे न लागता त्यांनी देवणी गोवंशचं गोपालन सुरू केलेलं आहे. आणि आज त्यांच्याकडं अं, मराठवाड्यातील सगळ्यात चांगल्या आपण म्हणू अशा देवणी गायी आहेत. साधारण मागच्या वेळेस त्यांच्या एका गाईला दोन लाख रुपयाला मागून गेले, किंमत करून गेले, तरी पण अं, दारगुडे भाऊनी ती गाई विकली नाही. आणि आज ते गाईच्या संगोपनाने, संवर्धनाने त्यांनी त्यांच्या देवणीचं अं, प्रतिदिन तेरा लिटर असं दूध ते एका गाईचं घेतात. म्हणजे साधारण आपल्या हिंदू धर्मामध्ये दोहनची पद्धत आहे, म्हणजे अं, गाईचे दोन अं, दोहांमधूनच दूध काढले जातात आणि दोन हे वासरासाठी ठेवले जातात. तर त्या दोन मधून ते तेरा लिटर प्रतिदिन म्हणजे सव्वीस लिटरची एक गाय आज आपल्याकडं अं, ते संगोपन करत आहेत, संवर्धन करत आहेत. एक चांगलं खाद्य ते आपल्या गोमातेला देतात आणि कोणत्याही प्रकारची अपेक्षा न बाळगता ते त्याच्यातून काही मिळेल म्हणून त्यांनी गोपालन केलं. आणि आज बघा त्यांनी आपल्याला भेट देण्यासाठी त्या अ, देवणीच्या गाईच्या दुधापासून अ, पुरातन काळामध्ये जे काही तूप बनत होतं बेलोना पद्धतीनं, त्या बेलोना पद्धतीने त्यांनी तूप बनवलेलं आहे. आणि ह्या तुपाचं जर रंग बघितला आपण तर एका सोन्याच्या रंगापेक्षाही चांगले रंग या तुपाला आहे. आणि हे तूप नाही तर हे औषध आहे. पुरातन काळामध्ये आपण आपण म्हणतो ना का आपल्या घरी गाय जर असती तर आपल्या घरात कोणीच आजार पडत नाही. तर हे तूप म्हणजे औषध आहे. या देवणीच्या बिलोना पद्धतीने तुपामुळं असाध्य रोग म्हणजे कॅन्सर सारखे रोग सुद्धा बरे होतात असा प्रयोग झालेला आहे. हे तूप आता दारगुडे भाऊ आपल्या परिसरामध्ये विक्रीसाठी उपलब्ध केलेले आहेत.
अं, आपण हे तूप औषध म्हणून सुद्धा घ्यावं, आपण हे तूप आपल्या घरी पूजा अर्जाला सुद्धा घ्यावी आणि आपल्या दिवसाच्या आपला जो आपण आहार घेतो त्यामध्ये सुद्धा या तुपाचं आपण सेवन करावं. आज दारगुडे भाऊ आपल्या सर्वांना इतकी चांगली भेट या ठिकाणी आणून दिली, त्याबद्दल त्यांचे खरंच धन्यवाद आणि उपकार आहे की ते स्वदेशी गोधनचं पालन करत आहेत. मी मनिष वर्मा, गोसेवा आयोग महाराष्ट्र शासनचा सदस्य, अं, आपल्या ह्या देवणी गोपालकचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना खूप धन्यवाद करतो. नमस्कार.